तेल तापलं आहे. मोहरी, जिरं, हळद. आता कांदा चांगला भाजू द्यायचा. मीठ मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त, आमच्याकडे थोडं कमी लागतं म्हणून कमी वापरतो. थोडी कोथिंबीर, आता थोडी नंतर. उन्हाळ्यात संध्याकाळी जास्त जेवण जात नाही म्हणून अगदी साधं असं ते अगदी कमी तेलात करायचं तर पचन होतं, कारण उन्हाळ्यात पचनाचा त्रास जास्त असतो, पाणी आपण जास्त पितो, जेवण कमी खातो. आता पाण्याला चांगली उकळी द्यायची. पर्यंत मी भाकरीचं पीठ हे ठेवते. नाचणीची भाकरी करणार आहे. नाचणीची म्हणजे रागीची. नाचणीच्या पिठाला चिकटपणा कमी असतो. उकळी आली, आता गॅस बारीक करायचा आणि असं पीठ वैरत राहायचं. ह्या पिठल्याला गाठीचं पिठलंसुद्धा म्हणतात, कारण ह्याच्या नाईस लहान लहान गाठी होत्यात आणि परत त्या गाठी फुटतात, म्हणून याचं नाव गाठीचं पिठलं. आता ह्याच्या गाठी फोडायच्या, ह्याच्या सगळ्याच्या गाठी फोडून घ्यायच्या, म्हणून याचं नाव गाठीचं पिठलं. नाहीतर काय करायचं, एक वाटी पाणी घेऊन त्यात अर्धी वाटी डाळीचं पीठ घालून घरीच हे खालीच कालवायचं गार पाण्यात आणि मग ते सोडायचं. म्हणजे जर आपल्याला गाठी फोडायला येत नसतील तर खरंच चव ह्याला जास्त. ते तसं घातलं तर गाठ होत नाही, पण जरा एक याची टेस्ट येत नाही. कसं शिजत जाईल तसं ह्या गाठी फुटत जातात, त्याच्यामुळे गॅस बारीक करून ठेवायचं. पीठ आहे पिठलं भाकरी प आजचं माझं हे आहे नाचणी गाठीचं पिठलं आणि नाचणीची भाकरी. आता पिठल्याचा गॅस बंद करते. ह्याच्यात चिकटपणा अंट कमीच असतं, नाहीतर मग एक जण तांदळाचं पीठ वापरतात, त्यापेक्षा मी हेच जास्त घेते.
नाचणी आरोग्याला अतिशय चांगले. उन्हाळ्यात तर उष्णता होणे, जर येणे, जर उठणे याच्यासाठी आंबील, नाचणीची भाकरी, नाचणीचं थालीपीठ करून खायचं. नाचणीचे मुद्दे. पण मुद्दे कसं आहे, मग नॉर्थ कर्नाटकामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये एवढं हे होत नाही, इंटरेस्ट येत नाही, म्हणून भाकरी करून खायची. जरा गरम आहे, थोडंसं गार होऊ द्यायचं, भाकरी करता येते. तर हे गार झालं की गार पाण्याने मळून घ्यायचं. गाठीचं पिठलं खाण्यासाठी तयार आहे. आजचा माझा जेवणाचा बेत नाचणीची भाकरी आणि पिठलं. जास्ती जर गरम पाणी चिकट म्हणून घातलं तर ते येते, नाहीतर मग भाकरी फाटायला बघते. नाचणीमध्ये औषधी गुण जरी जास्त असेल तर पण चिकटपणा कमी आहे, पण भाकरी करायला जरा अवघड जाते ज्वारीच्या भाकरी. ते नाचणीची आंबील. ह्याच्यात दूध घातलं तरी चालतं आहे, दही घातलं तरी चालतं आहे, ताक घातलं तरी चालतं आहे. मी दही घालायचं. गाठीचं पिठलं.
आणि शेंगदाण्याचं तिखट. कुठं जायचं ना शेंगदाण्याची चटणी, मस्त गावरान बेत. शेअर करा.